या दोन ठाकरे बंधूंचं एकत्रित येण्यामुळे महाविकास आघाडीला फायदा होईल की तोटा होईल?
काल राजसाहेब बोलले की फडणवीसांनी आम्हाला दोघांना एकत्र आणलं, त्याच्यातला खरा सूर होता आणि तोच सूर घेऊन आता महाविकास आघाडी पुढे जाणार आहे.
अचानकपणे हिंदीची सक्ती करण्याची काय गरज होती? दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या सगळ्या द्वेषातून जे हिंदी भाषिक आहेत ते फुकटचं मार खातात.
भाजपा जो फायदा घेते भाजपा जो फायदा घेते तो मुळात चुकीचा विषय ना.
आता महाराष्ट्रात तर आपण हिंदी बोलतो, हिंदीचा विरोध करतच नाही, मग मग हिंदी तर लहान मुलांवरती सक्ती करण्याची काय?
बोलतोच ना, बोलतोच ना, मग त्यांना कुठे तर राजकारण करायचं आहे ना याच्या माध्यमातून. तर अमित शहा आणि मोदीचं जे राजकारण आहे ते अशावरच आहे.
कुठेतरी भाजप ब्रिटिशांसारखं राजकारण करते.
तर भाजप ब्रिटिशांसारखं नाही, भाजप ब्रिटिशांचं ब टर्म आहे, ब ब टीम आहे.
भूमिपुत्र आहात, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्रित आल्यामुळे तुम्हाला किती आनंद झाला?
तुम्ही सांगितलं, माझ्या पण डोळ्यात पाणी आलं ना. मग आपल्याला मराठीची अस्मिताच आहे ना साहेब.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. काल महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडला. कधी नव्हे ते दोन ठाकरे बंधू एकत्रित आले. बाळासाहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न अखेर काल पूर्ण झालं. संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे पाणावले होते. मनसे सैनिक, शिवसैनिक त्या ठिकाणी आतुरतेने Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांची वाट पाहत होते. Uddhav Thackeray Raj Thackeray एकत्रित आल्यामुळे महाविकास आघाडीला किती फायदा होणार, महायुतीला किती तोटा होणार, याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपण काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, कायदेतज्ञ ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलो आहोत. जिमीजी, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
Thank you, धन्यवाद.
तुम्ही देखील वसईत गेल्या अनेक वर्षापासून एक लढा देत होतात. या दोन ठाकरे बंधूंचं एकत्रित येण्यामुळे महाविकास आघाडीला फायदा होईल की तोटा होईल?
आता आपण आपल्या इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं की महाराष्ट्रातल्या मराठी लोकांचे डोळे पाणावलेले होते, तर का की या दोघांच्या अलग राहिल्यामुळे गेल्या वीस वर्षात राज्यामध्ये किती नुकसान झालं, मुंबईमध्ये किती नुकसान झालं, हे सगळ्या जनतेने अनुभवलेलं आहे. तसं बाळासाहेब ठाकरेमुळेच आज मुंबई आणि महाराष्ट्रात मराठी लोकांचा आवाज घुमघुमला होता. कुठेतरी यांच्यातल्या वादामुळे किंवा फुटीमुळे दोघे एकत्र न राहिल्यामुळे त्याचा फटका पॉलिटिकल पण होत होता आणि त्याचा इनडायरेक्टली फटका हा भाजपाला होत होता. भाजपने पहिलं तसं पाहिलं तर प्रमोद महाजन आणि ह्यांच्यापासून, अटल बिहारी यांच्यापासून बाळासाहेब ठाकरेंनी, कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंच्या स्टँडमुळेच त्यांना महाराष्ट्रात कुठे स्टँड मिळालेले हे राजकारणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पण आता ज्या पद्धतीने, म्हणजे काल मी एक व्हिडिओ बघत होतो की उद्धवजी म्हणे गुजरातला गेलेले त्यांच्या प्रचाराला, अमित शहाच्या प्रचाराला, तिथे त्यांनी जय गुजरात म्हटलेलं होतं. नंतर मोदीच्या प्रचाराला वाराणसी मध्ये गेलेले. म्हणजे ही लोक इतकी, म्हणजे ही मोदी आणि शहा इतके ऐसान फरामोश आहेत की ज्या माणसाचा आधार घेऊन तुम्ही राजकारणात उभं राहिले त्यांच्याशी तुम्ही अशा प्रकारे वागता.
म्हणजे हे चुकीचंच आहे ना कुठेतरी. तुम्ही आज त्यांच्या खांद्यावर उभा पाय ठेवून तुम्ही राजकारणात उभा राहिलात, तुम्ही भारताचे पंतप्रधान झालात, तुम्ही सत्ता स्थापन केली आणि तुम्ही त्यांना त्यांच्याच विरोधात काम करतात, त्यांनाच दुखवण्याचं काम करतायत, त्यांच्याच दुफळी पाडण्याचं काम करतायत. काल राजसाहेब बोलले की फडणवीसांनी आम्हाला दोघांना एकत्र आणलं. लोकांनी, मी काल काही लोकांच्या त्याच्यावर कमेंट पाहिल्या, त्याचा असा उपरोधक बोलले राजसाहेब की तुम्ही इतकं आता जनतेला आणि भारत देशाला आणि महाराष्ट्र राज्याला, मुंबईला तुम्ही इतकं आता छळलेलं आहे की हा छळ आम्ही आता पुढे जाऊन बघू शकत नाही. आमच्या दोघांच्या अलग राहिल्यामुळे लोकांना हा तुमचा छळ सहन करावा लागत आहे आणि तुमच्या छळामधून आता जर लोकांना मुक्त करायचं असेल तर आमच्या दोघांना एकत्र येणं गरजेचं आहे. हाच त्याच्यातला खरा सूर होता आणि तोच सूर घेऊन आता महाविकास आघाडी पुढे जाणार आहे. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेजींनी एकनाथ शिंदे साहेबांना ठाण्यामध्ये उभारी दिली, मला माहित आहे, मी मी गेल्या वीस वर्षापासून वीस पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे. दामू शिंगडा आमचे महत्वाचे नेते असल्यामुळे हे सगळे जे ठाण्यातले जे सगळे नेते होते ते मी जवळून बघितलेले आहेत. त्यांच्या मी सगळ्या ज्या गोष्टी आहेत राजकारणातल्या त्या सगळ्या जवळून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे एका सामान्य माणसाला इथपर्यंत नेऊन नगर विकास खातं जेव्हा त्यांना दिलं तेव्हा आमचं महाविकास आघाडी होतं. पहिल्या फडणवीसांच्या ह्याच्यात त्यांना नगर विकास खातं दिलं, महाविकास आघाडीमध्ये पण नगर विकास खातं जेव्हा दिलं तेव्हा मला माहित आहे की हे जे नगर विकास नंतर पीडब्ल्यू डी खातं दिलं, मग पीडब्ल्यू डी मधनं M S I D C separate केलं आणि ते एकनाथ शिंदेना दिलं. त्याच्यातून हा कोस्टल रोड आणि बाकीचे हे सगळं त्यांनी प्रकल्प तयार केले, जो आता कालचा समृद्धी आहे. म्हणजे तुम्हाला इतकी सगळी ताकद दिल्यानंतर तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊन जाहीर बंड करणं, त्यांना ठीक आहे तुम्हाला राजकीय काही गोष्टी पटल्या नसतील, पण तुम्ही त्यांच्या पर्सनल गोष्टीवर येणं. आज ज्या Aditya Thackeray साहेबावर जसं ते हायकोर्टामध्ये पिटिशन केलं, मी काल ते माझ्या मिसेसला सांगत होतो, बाळासाहेब ना ठाकरेंच्या नातवाला सांगायचं का हा ड्रग्सचा धंदा करतोय, म्हणजे किती बालिशपणाचं लक्षण आहे ना की तुम्ही कोणावर आणि कशाला इतक्या खालच्या थराचं राजकारण करता.
दिशा शालियनचं.
जसंच आमच्या सोनिया गांधीवर, आमच्या राहुल गांधीवर या लोकांनी गेल्या पंधरा वर्षात ट्रोल केलेला आहे, राहुलला पप्पू बनवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, आलू का सोना निकलताय तो मोदीचा डायलॉग आमच्याच राहुलवर करायचा. म्हणजे ही लोक इतक्या खालच्या मनस्थितीची आहेत. आज भारत देशातल्या जनतेला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सगळं हे पाहायला मिळालेलं, त्यांनी अनुभवलं आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे. आता आमच्या सोनियाजी, इंदिरा गांधी, पंडित नेहरू, त्यांचे वडील मोतीलाल नेहरू याच्यापासून इतिहास आहे ना, स्वतंत्राचा इतिहास आहे. तुम्ही त्यांच्याबद्दल इतक्या खालच्या लेवलला बोलणार आणि तुमचं काही योगदान नाहीये स्वतंत्र लढ्यामध्ये, काय असेल तर दाखवा. आमचा सरदार पटेल तुम्ही घेतला आणि तिथे तुम्ही त्यांच्या नावाने तुम्ही हे करताय, तुमचा एखादा लीडर घ्या आणि करा ना.
आमच्या इंदिराजींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले, तर म्हणतात आम्ही हे केलं असतं, आम्ही ते केलं असतं. कालच्या त्या हमल्यामध्ये काय झालं मे महिन्यात तुम्ही पाहिलं आहे, सीज फायर केली, डोनाल्ड ट्रम्प सांगतोय. तर ह्या सगळ्या गोष्टीला जो coming back to the point की उद्धवजी आणि Raj Thackeray एकत्र येण्यामागे हे सगळे पॉइंट, सगळे ज्या बिंदू आहेत ते कुठेतरी जुळून आलेले आहेत आणि त्या दोघांनी समंजसपणे राज्याच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि देशाच्या व्यापक हितासाठी हा निर्णय घेतलेला आहे. हा स्वागतार्ह निर्णय आहे. देशादेशामध्ये जिथे जिथे देशात जिथे जिथे भाजपाच्या विरोधातली रिजनल पार्ट्या आहेत किंवा ज्या सेक्युलर पक्ष आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन पहिलं भाजपला
सत्य बाहेर केलं पाहिजे.
सत्तेबाहेर केला पाहिजे. आज पालघर जिल्ह्यात वसई तालुक्यात पण तेच आहे. म्हणून मी हितेंद्र ठाकूरच्या बहुजन विकास आघाडीला पहिल्यापासून जो सांगत होतो, अपील करत होतो, त्याचं कारण ते आहे. पालघर लोकसभा त्याच्यामुळे गेली, पालघरमध्ये विधानसभा त्याच्यामध्ये गेली, त्यामुळे लोकांचं नुकसान होतं.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की अचानकपणे हिंदीची सक्ती करण्याची काय गरज होती? याच्या मागचं नेमकं राजकारण काय असणार आहे? कारण येणाऱ्या काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक आहे, बिहारमध्ये निवडणूक आहे, हिंदी भाषिकांना तिथे त्याचा फायदा करून घ्यावा. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या सगळ्या द्वेषातून जे हिंदी भाषिक आहेत ते फुकटचं मार खातात.
बघा आता तुम्हाला मी सांगतोय, आता हिंदी भाषिक बिहार, युपी किंवा आपले राजस्थान इथून आपल्या वसईत पण आहेत आणि मुंबईत पण आहेत, ते इथे काम धंदा करायला आलेले आहेत. आजपर्यंत असा कधी वाद झालेला नव्हता. ते आपल्या गावामध्ये येतात, ते काम करतात, ते आपल्या देशाचे नागरिक आहेत, भारताचं संविधान आहे, ते कोणाला कुठेही जाऊन धंदा करण्यासाठी, पोट भरण्यासाठी त्याला अधिकार दिलेले आहेत, मूलभूत अधिकार आहेत. पण त्याचा भाजपा जो फायदा घेते, भाजपा जो फायदा घेते तो मुळात चुकीचा विषय आहे ना.
आता महाराष्ट्रात आपण हिंदी बोलतोच, हिंदीचा विरोध करतच नाही, मग मग हिंदी त्या लहान मुलांवरती सक्ती करण्याची काय?
बोलतोच ना, बोलतोच ना, मग त्यांना कुठे तर राजकारण करायचं आहे ना याच्या माध्यमातून. कारण अमित शहा आणि मोदीचं जे राजकारण आहे ते अशावरच आहेत. जसं पुलवामावर मतं मागितली, पुलवामा हल्ला झाल्यानंतर मोदीचे तुम्ही फोटो बघितले असतील लष्कराचे, म्हणजे एकदम किळसवाना प्रकार आहे. लष्कराच्या नावावर आजपर्यंत कोणी मतं मागितलेले काय
काल हितेंद्र हितेंद्र ठाकूरांनी पण काल त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की हे जे सगळं झालेलं आहे ते चांगलंच झालेलं आहे, कारण जिथे आपण राहतो ती भाषा आपली पहिली असायला पाहिजे. त्यांनी महाराष्ट्राचं उदाहरण दिलं, त्यांनी तेलंगणाचं उदाहरण दिलं, त्यांनी गुजरातचं उदाहरण दिलं, त्यांनी मारवाडचं उदाहरण दिलं. या ठिकाणी सक्ती केली जात नाही आणि महाराष्ट्रात ती सक्ती केली जाते. कुठेतरी भाजप आता ब्रिटिशांसारखं राजकारण करतंय.
करतं का? भाजप ब्रिटिशांसारखं नाही, भाजप ब्रिटिशांचं ब टर्म आहे, ब ब टीम आहे. तुम्ही बघा स्वतंत्र लढ्यात जेव्हा काँग्रेसी सगळे लढत होते, आपले सगळे स्वतंत्र सैनिक लढत होते, तेव्हा भाजपातला एक तरी नेता होता का?
ठाकरे बंधू एकत्रित झाले, एक पोस्ट व्हायरल झाली होती मध्यंतरी, विजय पाटील आणि Hitendra Thakur हे सुद्धा एकत्रित येतील असं अशी चर्चा Vasai Virar शहरामध्ये सुरू आहे. जर भविष्यात असं झालं तर येणाऱ्या Vasai Virar महानगरपालिकेत काय भूमिका असणार आहे महाविकास आघाडीची?
नाही, मी तर सांगतोच आहे ना, विजय पाटील आणि मी काय अलग नाहीये. Hitendra ठाकूरने कुठेतरी ह्या बाबतीत विचार करायला पाहिजे. जे सेक्युलर मत आहेत ते डिवाइड झालं पाहिजे नाही. त्याच्यामुळे तर मी सांगतोय ना की Vasai Virar नाही, संपूर्ण पालघर जिल्हा याच्याबरोबर आपल्याला भाजप हद्दपार करायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं आणि आता ते आमच्यासोबत मनसे पण जर आले तर मग भाजपचा निभाव पालघरमध्ये लागतच नाही, Vasai विरारमध्ये लागतच नाही. आणि आज भाजपकडे इथे कोण आहेत तुम्ही मला दाखवा. तुम्ही फिरता, तुम्ही पत्रकार आहात, तिथे राजन नाईक समजा नालासोपाऱ्यात हे आहेत आमदार, त्यांच्याकडे कोण लोक आहेत? भाजपचे पदाधिकारी कोणते आहेत ते तर दाखवावे की एक हा भाजपचा पदाधिकारी आहे जो नॉमिनेटेड
नाही, पण भाजपचा कळीचा मुद्दा तुम्ही सांगताय. भाजपच्या पक्षामध्ये सध्या जास्तीत जास्त संख्या ही उत्तर भारतीयांची दिसते, त्याच्यामध्ये मग चोबे असतील, दुबे असतील, हे असेच लोक दिसतात. भाजप हा स्थानिक भूमिपुत्रांच्या विरोधी पक्ष झालाय.
आहेच ना, म्हणून तर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आले ना. जर ते विरोधात नसते, बघा राजनीती कशावर असते, वैचारिक असते. ह्यांच्या वैचारिकांच्या पुढे जाऊन म्हणजे आज म्हणजे भाजप पण नाही मी बोलत, मोदी शहांचं जे राजकारण आहे,
तुम्ही पण एक मराठी आहात, शेतकरी आहात, इकडचे भूमिपुत्र आहात. एक शेवटचा प्रश्न थोडक्यातच मला सांगा, भूमिपुत्र आहात, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्रित आल्यामुळे तुम्हाला किती आनंद झाला?
तुम्ही सांगितलं माझ्या पण डोळ्यात पाणी आलं ना. आपल्याला मराठीची अस्मिताच आहे ना साहेब. आज मी सकाळी गेलो चर्चमध्ये तर आमच्या चर्चमध्ये जे आमची प्रार्थना होती ती मराठीतच होते ना, आम्ही पण मराठीतच शिकलेलो आहोत ना. तर मरा Raj Thackeray म्हणजे आम्ही बाळासाहेब ठाकरे या रोडवरून आपण बसलोय ना, आमच्या गावामध्ये बाळासाहेब ठाकरे एकोणीसशे एकोणऐंशी ला इथे येऊन गेलेले आहेत आणि पहिली वसईतली शाखा ही आमच्या गासमध्ये आहे. बाळासाहेब ठाकरे इथून मी इतका लहान होतो तेव्हा आमच्या घराच्या दारापासून ओपन जीप मधून बाळासाहेब ठाकरे गेलेले आहेत. त्यामुळे आम्हाला आदरच आहे, कारण ते मराठीच आहे, आपल्याला आपल्या भाषेचा अधिकार अभिमानच आहे ना, आपण मराठी आहोत. आणि हे आपल्याला म्हणजे मुंबईमध्ये मुंबईमध्ये पण आपले ईस्ट इंडियन ख्रिश्चन जो समाज आहे त्यांचं पण किती, त्यांच्यावर पण किती अन्याय झालेला आहे हे मी पाहतोय ना, वकील असल्यामुळे, राजकारणात असल्यामुळे. तर या दोघांच्या एकत्र येण्यामुळे कुठे तर स्थानिक मराठी माणसाला कुठे तर ताकद मिळेल हे शंभर टक्के आणि नक्की आहे, आणि त्याचा फायदा राजकीय पण लोकांना होतो.
धन्यवाद जिमी. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्रित येण्यामुळे मराठी जनतेच्या मनामध्ये आता उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याचा किती फायदा येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणूक, बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक, नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत किती होईल हे काळच ठरवेल. काल Raj Thackeray यांनी सांगितलं की तुमची सत्ता ही विधान भवनात असेल, परंतु आमची सत्ता ही रस्त्यावरती असेल. हे होणं काळाची गरज होती. येणाऱ्या काळामध्ये समीकरण काय बदलतील, Hitendra Thakur महाविकास आघाडीशी जुळवून घेतील का, हे पाहण्यासारखं ठरेल. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.